राज्य सरकार शेतकऱ्यांना वाढीव भरपाई देणार आणि शेतकऱ्यांना 2 दिवसात मदत मिळणार, याच्यावर आपण थोडक्यात आणि सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे जून, जुलै, ऑगस्ट मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. 2215 कोटी रुपये सरकारनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकले आणि ते कशानुसार टाकलेले आहेत तर NDRFच्या निकषानुसार टाकलेले आहेत. त्याच पद्धतीनं पंचनामे टाकलेले आहेत. एकाही अतिरिक्त शेतकऱ्याला पैसा मिळणार नाही याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. त्याचबरोबर जे आहे त्याच्यातले काही वगळण्याची सुद्धा काळजी घेतलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या मदतीचा जो आर्थिक नुकसान भरपाईचा जो प्रश्न आहे तो आहे सप्टेंबरचा. तर सप्टेंबरचा विषय काय आहे तर आता 7 ऑक्टोबरला कॅबिनेट आहे. त्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री एक मोठी घोषणा करण्याच्या तयारीत आहे. आता अनेकांना काय वाटतंय की मुख्यमंत्री काहीतरी एक मोठा निर्णय घेतील, परंतु तो मोठा निर्णय असला काही राहणार नाहीये. ज्या पद्धतीनं 2215 कोटी रुपये NDRFच्या निकषाप्रमाणे जून, जुलै, ऑगस्टमध्ये झालेल्या नुकसान भरपाईच्या पोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय घेतला आणि त्यापैकी प्रत्यक्षात फक्त 1200-1300 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेलेले आहेत. अजून इतर पंचनामे चालू आहेत किंवा त्यांचे टेक्निकल फॉल्ट सुरू आहेत, शेतकरी एरझारा मारतायत किंवा तुझे आले माझे काय आले नाही अशा व्यथेत आहेत, चिंतेमध्ये आहेत. नंतरचा विषय आला सप्टेंबरचा. तर सप्टेंबरमध्ये जे पंचनामे झालेत आणि नंतर महापूर आणि इतर परिस्थिती होती, त्या परिस्थितीमुळे पंचनामे करायला आम्हाला वेळ होतोय, अशा पद्धतीचं उत्तर माननीय मुख्यमंत्री आणि यंत्रणेनं दिलं. आता मला हे कळत नाही, आपल्याकडे टेक्नॉलॉजी आहे, आपल्याकडे ड्रोन आहे, आपल्याकडं हवामान खात्यानं दिलेली सगळी आकडेवारी आहे, आपल्याकडे कृषी महसूल या विभागाची आकडेवारी आहे. मग एवढं सगळं असताना ड्रोनच्या माध्यमातून कुठं पूरस्थिती आहे कुठं काय आहे, सॅटेलाइट इमेज आपल्याकडे आहे, याच्या माध्यमातून सगळं काही केलं जातं. परंतु सरकारला, राज्य सरकारला स्वतःच्या खिशातनं एक रुपयाही अतिरिक्त द्यायचा नाही. NDRFचे जे निकष आहेत, NDRFचे निकष म्हणजे 33% जास्त नुकसान, अशा पद्धतीच्या निकषाप्रमाणे जे काय nuksaan bharpai भेटेल तीच nuksaan bharpai मिळणार आहे. त्याच्यामध्ये राज्य सरकार स्वतः काही विशेष तरतूद शेतकऱ्यांसाठी करत नाहीये. त्याच्यामुळे 7 ऑक्टोबरला जी कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री सप्टेंबरमध्ये झालेले पंचनामे, त्या पंचनामेला त्याच्यामध्ये कोरडवाहूला 8,000 रुपये प्रति हेक्टर, त्याच्यानंतर 2 हेक्टरची मर्यादा, त्याच्यानंतर बागायतीला 17,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरची मर्यादा आणि फळबागला 22,500 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरची मर्यादा, याप्रमाणे त्यांच्या पर्सेंटेजनुसार, पंचनाम्याच्या पर्सेंटेजनुसार जितकी खात्यात रक्कम टाकायची त्याचं कॅल्क्युलेशन त्याच्या समोर त्यांचे अधिकारी मांडतील आणि त्याच्यामध्ये ते सरळ सांगतील की इतक्या कोटी रुपयाची मी घोषणा करतो आहे. म्हणजे 2215 कोटी जून, जुलै, ऑगस्टमध्ये दिले तर फार झालं तर तितकेच किंवा त्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा 700-800 कोटी जास्त, म्हणजे अशा पद्धतीचा एक आकडा माननीय मुख्यमंत्री त्यांच्या कॅबिनेट झाल्यानंतर त्याची घोषणा त्या ठिकाणी करू शकतात. अशा पद्धतीचं हे चित्र आहे. 50 ते 70 लाख हेक्टरवर नुकसान झालेलं असताना यंत्रणा इतकं असंवेदनशीलपणे शेतकऱ्यांना बघेल असं स्वप्नातही विचार केला नव्हता. ज्या पद्धतीनं पंजाब असेल, उत्तराखंड असेल किंवा इतर राज्यामध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांनी तिथल्या शेतकऱ्यांसाठी विशेष तरतूद केली आणि हेक्टरी 50,000 रुपयापर्यंत nuksaan bharpai दिली, त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना देणं गरजेचं होतं. विरोधक कमी पडतायत, आपण सगळे कमी पडतो आहोत आणि मुळामध्ये आता ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्यात त्यांच्यासाठी योजना आणणं गरजेचे आहे. त्यांच्या जमिनीमध्ये खाली खप्पर भरणे, नंतर मुरुम भरणे, त्याच्यानंतर गाळ भरणे, त्यांचे बांध व्यवस्थित करून दिले, नदीची रुंदी किती झालेली आहे, त्याचं पाणी, त्याचं क्षेत्र याच्यावर अभ्यास करणं, त्यासाठी समित्या निर्माण करणं, त्या ग्राउंडवर उतरणं आणि मुख्यमंत्र्यांनी नायकसारखं प्रॅक्टिकल हे सगळं करणं गरजेचं आहे. नाही तर त्या शेतकऱ्याची आटपलंय त्याचं 10-15 वर्ष तो मागं गेलेला आहे. आणि एकंदर प्रश्न होता शेतकऱ्यांना 2 दिवसात भरपाई मिळणार का, तर 7 ऑक्टोबरला त्या भरपाई संदर्भातली घोषणा होईल. पुढं महिना 2 महिन्याची प्रोसेस चालेल, ते जरी म्हणतात दिवाळीच्या आत. आणि दुसरा आपला प्रश्न होता की वाढीव मदत राज्य सरकार देणार आहे का? नाही, NDRFच्या निकषाप्रमाणेच मदत भेटेल. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. तुम्हाला अजून शेती संदर्भातल्या वेगवेगळ्या कुठल्या विषयावर आपण व्हिडिओ केले पाहिजेत ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल. धन्यवाद. आपला dnyaneshwar kharat patil.